तू सांग म्हणून आमच्याकडे बघू नको काय नको, तू तुला गुत्त दिलेलं आहे, तू तू बोल का आहे ती. संसार येते म्हणजे सरकीत राहतो, संसरती म्हणजे सरकत राहतो, स्वतःही सरकतो आणि दुसऱ्याला संग घेऊन सरकतो, त्याचं नाव संसार. यानं चांगल्या चांगल्याची टिंगल केलेली. काय केलेली? टिंगल करायचा नाद आहे ह्याला. कोणाला? संसाराला. काय करायचा नाद आहे? काय नाद आहे? हा, टिंगल करायचा, बरोबर आहे की टिंगलीचा नाद आहे. आणि शहाण्याला टिंगल जमती का? हो बोला की शहाण्याला टिंगल जमती का? हवा असं दरडावून जरी बोललं तरी माणसं म्हणतात आमच्या ती पाहुण्याला कमून बोललं तसं उगच उगच म्हणतात का नाही सांगा. टिंगल जमत नाही. आणि जसं जसं वय होईन जसं जसं माणूस ह्याच्यात मुरण, कशात? संसारात. असं बोलत चला मोकळ्या मनानं, जसं जसं मुरण तसं तसं हे टिंगल करणार. कोण कोण टिंगल करणार बोला ना? संसार. कुणाची? शहाण्याची. हे नेमज भोगविल्या खानी नसता छंद लाविला मनी, भुललो मी माझे मनोनी, हो केली बोळणी विटंबना.
मज भोगविला
हा हा हा. मला भजन जरा लागतंय जास्त, बाकी काही नाही. माझी अडचण एकच आहे, पाकिट कमी द्या पण भजन चांगलं झालं पाहिजे, एवढीच अडचण आहे. आता जरा अडचणच आहे थोडी, असं इकडे लक्ष द्या. येणे मज भोगविल्या खानी नसता छंद लाविला मनी, भुललो मी माझे म्हणून केली बोळणी विटंबना. शाण्याची टिंगल करणार कोण? संसार. हो कोण? संसार. आणि जसं जसं वय होईन तसं तसं टिंगल करीत राहणार. काय नाव त्याचं? संसार. माणसाला एका जागेवर गप बसू देत नाही. हा, राहोने दी स्थिर एके ठाई निश्चळ, राहोने दी स्थिर एके ठाई निश्चळ,
राहोने
राहोने दी स्थिर एके ठाई. पुरे पुरे हा संसार, परम बळीवंत दुस्तर, राहोने दी स्थिर एके ठाई निश्चळ, राहोने दी स्थिर एके ठाई निश्चळ.
एके ठाई
क्या बात. पुरे पुरे हा संसार, कर्म बळीवंत दुस्तर, राहो नेदी स्थिर, गप्प बसू देत नाही, एके ठाई निश्चळ, गप राहूच देत नाही. त्याचं नाव संसार. ह्याला एक खोड आहे, उलट्या खोपडीचं झाड आहे. ही कसल्या खोपडीचं? काय हा कसल्या खोपडीचं झाड आहे हे? उलट्या खोपडीचं. हे बोल नका रे, शांत. तुम्ही बसला तर लय उपकार, मी बसू देत नाही असली बारकी, म्हणजे शांत बसा, नाही तुम्ही उठून लाव. उलट्या खोपडीचे. आपल्याकडल्या झाडाच्या मुळ्या कुठे येतात महाराज? खाली, आणि शेंडे वर. ह्या झाडाचं उलट आहे, ह्याच्या मुळ्यावर येत आणि शेंडे खाली. ममैव आ ऊर्ध्वमूलमधशाख मश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांशी यस्य पर्णा. अरे बसू द्यासारखी दिसायलीत की, बरोबर आहे का नाही? <laughs> छंदांशी यस्य पर्णानी यस्तं वेद सवेदवित. भगवान गीतेमध्ये बोलून गेले. काय उलट्या खोपडीचं झाड आहे, त्याच्यावर ज्ञानोबारायांनी ओव्या लिहिल्या. काय हे झाड शिनसाळ, शिनविणार झाड आहे, शिनविनते. हा, ह्यांना आजपर्यंत कुणाला समाधान दिलेली बातमी नाही. कसं आहे, उन्हाळ्या पावसाळ्याच्या दिवसात वांबाळ लागलेली असं. काय वांबाळ कळते का इकडं? तुम्ही मी माझी शपथ हाणून घेईन बाबा, तुम्ही बोला जा मोकळ्या मान. तुम्ही असे नुसते खुनवायला लागलात का? गाथा पाठ आहे का तुमच्या सगळ्याच्या? श्रीराम महाराज तुम्ही सांगा ह्यांना सगळ्याला थोडं बोला म्हणा, नुसते अशी करते. म्हणजे काय ज्ञानेश्वरीन गाथा पाठच करून आलात सगळं का काय काय कळा ना, माझ्याशी बोलत झाला. वांबाळ कळते का वांबाळ? हो वांबाळ, झडग, चिकचिक, वांबाळ वेगळी, झड वेगळी, चिकचिक वेगळी, ही सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. लक्षात आलं का नाही? झड लागलेली आणि झडी म्हणजे जित्राबावल्या माणसाला घरी बसून जमतंय का? जित्राब म्हणजे कळलं ना, म्हशी, गाई, शेळ्या, मेंढ्या. मग कसं तरी माणूस कशा तरी गोंगता बिंगता करणार, जित्राब घेऊन जाणं जमलं आता. असं बोल की माणसं असली म्हणजे बरं पडतंय ना. बरं दिवसभर टेकाय जागा मिळते का? नाही. कसं तरी आदळून आपटून जनावर घरी आणायची आणि बांधायची. त्याच्या डोक्यात एकच असतं, जी बांधायची आणि बाजाव पडायचं, भाकरीचा विचार नाही, काही नाही, जाऊ होईन तेव्हा खाऊ. पण सगळे जनावर बांधाय सापडते, गोरं सापडत आहे का? त्या गोरं सापडते का? गोरं गोरं सापडत आहे का? गोरच म्हणतात नाही का? खोंड म्हणतात? गोरख सापडत आहे का? बोला की नाही. मग हुशार जाणकार शेतकरी असा मिशावला, बरोबर आहे का नाही? असा मुरलेला माणूस असतो ना एखादा, ती काय करणार? हिरव्या गवताची पेंडी हातात घेणार. कशाची? गवताची. आणि त्या गोऱ्याला चूच करणार. चूच करणं कळतंय का? चल ये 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 ये, इय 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 इय. त्याला काय म्हणायचं? चुचकार. त्या गोऱ्याला चुचकारणार, चल ये. आणि चुचकारून चुचकारून हिरवळीला बघून गोहर जवळ आलं की धरायचं आणि बांधायचं. ज्ञानोबराय म्हणतात असल्या जातीचा संसार आहे. सुरुवातीला हिरवळ दाखवितो. काय दाखवितो सुरुवातीला? हिरवळ. आणि सुरुवातीची हिरवळ बघितली चांगल्या संन्याशाला आरबळून लग्न करावं वाटतं, असली दांडगी हिरवळ असती ती. हा, ही साधी हिरवळ असती होय ती. उस्ताचाची चेपलन तिरपट बघणं, गालातली गालात हसणं, त्याशी शिंग हलवायची पद्धत तीन चांगल्या संन्याशाला आरबळून उडी हाना वाटते, असली हिरवळ असते. पण आपण जुनी माणसं आहेत हो. डोंगराचं हिरवं गवत माळावरचं किती दिवस हिरवं राहतंय? पावसाळा आहे तोपर्यंत. उन्हाळ्यात तेच गवत काय होतंय? वाळत, आणि त्याचे काय बनते? कुसळ. काय बनते बोला की? कुसळ. आणि 4-6 वर्ष झालं एखादं लेकरू बाळ झालं आणि कुसळ टोचायला सुरू झाले की माणसं म्हणतात मला काय माहिती असलं असन म्हणून. ही असली जात आहे संसाराची. आणि कुसळ टोचत येत का नाही टोचत? काय हा टोचत येत का नाही? सुरुवातीला मऊ लागत आहे, पण हळूहळू कुसळ टोचत येत. विढल विढल कुसळ टोचणं म्हणजे बायको म्हणते तुम्हाला अक्कल नाही, त्या मला पहिल्यासारखा मेळ लागा नाही, तुम्हाला कळा नाही, हे असलं टोचत आहे का नाही टोचत? बोला हो बोला की. हा, सुरुवातीला चांगलं वाटतंय, पण हळूहळू हळूहळू संसार त्रासदायक आहे. ज्ञानोबराची ओवी सांगतो म्हणजे लक्षात येईल. ज्ञानोबाराय म्हणतात, ओवी ऐका. म्हणून भूते भांबावली, ज्ञानोबराची ओवीच आहे. म्हणून भूते भांबावली, संसाराची आडवा माझी पडिली. भांबावून गेले आणि त्याच्यात पडले. मधी पडले कळतंय, पडलं का काय की भोवताली बघतंय, पुन्हा बाहेर निघता येत. असली चाल आहे ह्याची. कुणाची? संसाराची. मग हे बिल काढील का नाही? मग ओरिजिनल बिल काढायची असतील तर ओरिजिनल बिल काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आटम एक तर सेवा देवाची, नाही जमली तर देवमान्य संताची.